जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आदिलशहाचा सरदार अफजल खान स्वराज्यावर चालून आला असता वाटेत त्याने हिंदूंच्या अनेक धार्मिक स्थळावर देखील हल्ले चढवले. पंढरपूरचे विठ्ठल मंदिर देखील यात होतं. मात्र श्री विठ्ठलाच्या गाभाऱ्यातील मूळ मूर्तीस अफजल खानच्या हल्ल्यामुळे धोका उत्पन्न होऊ नये म्हणून श्री विठ्ठलाची मूर्ती पंढरीच्या पहिल्या तीरावर असलेल्या देगाव येथील पाटलांच्या विहिरीत नेऊन ठेवण्यात आली होती, असा इतिहास आहे. अफजल खानाने पंढरपूर, तुळजापूर या ठिकाणी मोठा विध्वंस केला होता. मात्र यातून श्री विठ्ठलाची मूळ मूर्ती जतन करण्याचं काम देगाव येथील पाटील कुटुंबानं केलं होतं. याच परकीय आक्रमण काळात पंढरीचा विठ्ठल देगाव येथे वास्तव्यास होता आणि याचीच आठवण म्हणून देगाव तालुका पंढरपूर येथे चेअरमन अभिजित आबा पाटील मित्रमंडळाच्या वतीनं गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट पासून श्री विठ्ठल मूर्ती संरक्षण महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं आहे. या माध्यमातून विविध महाराज मंडळींचं कीर्तन व भारूड सेवा आयोजित करण्यात आली आहे. तर आज संत नामदेव पायरी येथून टाळ मृदुंगाच्या गजरात हरिनामाचा गजर करीत श्री विठ्ठलाच्या पादुकांचे प्रस्थान देगावकडे झाले. यावेळी चेअरमन अभिजित पाटील यांच्या हस्ते श्री विठ्ठलाची महाआरती करून पादुका पूजन केलं.
हे गेले ज्या काळामध्ये औरंगजेब या ठिकाणी मंगळवेढ्यामध्ये मुक्कामाला होता त्या काळामध्ये पंढरपूरच्या पांडुरंगाची मूर्ती देगावकर पाटील त्या काळामध्ये सूर्याजी पाटलांकडं प्रल्हाद महाराज बडवेंनी त्यावेळी संरक्षणासाठी दिली होती. आणि दोन ऑक्टोबर सोळाशे पंच्याण्णव ते सोळाशे नव्याण्णव अशी चार वर्ष अकरा दिवस ती मूर्ती देगावला आपल्या वाड्यामध्ये होते सूर्याजी पाटलाची. आता मी तेरावी पिढी. आणि मग हा उत्सव गेले वीस वर्ष आम्ही सुरू केला आहे. या उत्सवाच्या माध्यमातून सर्व लोकांना ह्या गोष्टीची माहिती मिळाली पाहिजे. मग तळघरामध्ये, वाड्यामध्ये आणि त्या ठिकाणी विहिरीमध्ये ती मूर्ती संरक्षणाचा त्या ठिकाणी ठेवली होती आणि त्यावेळी समस्त देगावकर ग्रामस्थांनी त्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन केलं होतं आणि त्यांच्या सगळ्याच्या ह्याच्यातून ही मूर्ती त्या ठिकाणी संरक्षण करण्यात आली होती. ही आता गेले वीस वर्ष आम्ही हे वद्यपंचमीला त्या ठिकाणी देव आले होते म्हणून हा विठ्ठल रुक्मिणी संरक्षण उत्सव त्या ठिकाणी सुरू केला आहे. आणि या उत्सवाच्या माध्यमातून Maharashtra आला आणि तमाम सर्व विठ्ठल भक्तांना, वारकरी मंडळाला ह्या माध्यमातून माहिती व्हावी आणि ह्या जो इतिहास आहे या इतिहासामुळंच त्या काळामध्ये ह्या मूर्तीचं संरक्षण त्या ठिकाणी करण्याची त्या देवाने आम्हाला संधी दिली होती.